चक्राचा नियम आहे. तसा हा दुर्योधन वाईट नव्हता, पण संगतीनं वाईट झाला. संगतीनं, संगत कधी कधी घातक असते. एक बाई बाजारात गेली आणि तिनं दोन बरण्या घेतल्या 5-5 रुपयाच्या प्लास्टिकच्या बरण्या. रुक्माजी बाबा, एक एक किलो माल बसत होता त्याच्यात. पण घरी आल्यावर तिनं 5-5 रुपयाच्या बरण्यात एका बरणीत मीठ टाकलं आणि एका बरणीत गावरान तूप टाकलं. तूप 600 रुपये किलोचं, बरणीचे 5 आणि तुपाचे 600. किती किंमत झाली नागटणकरांना? 605. आणि मिठाची किंमत भाऊ 10 रुपये किलो, बरणीचे 5, किती किंमत झाली? 15. संगतीचा परिणाम बघा. वजन तर गणेशांना तितकंच ना. आबा दोन्ही बरण्यात किलो किलोच माल, तुपही किलो भर आणि मिठाई किलो भर. पण संगतीचा परिणाम बघा. ज्या बरणीनं तुपाची संगत केली तिची 605 रुपये किंमत, आणि ज्या बरणीनं मिठाची संगत केली रखमाजी बाबा तिची 15 रुपये किंमत. चांगल्या संगतीत जागा बी चांगली भेटती बरं रखमाजी बाबा. तुपाची बरणी कुठं बी ठेवू देत का? अरे बरं, कपाटात असतील, कपाटात कपाटात. गावरान पोळ्या केल्याच्या नंतर मग एखादी वयस्कर म्हातारी ते कपाट उघडी, ती तिच्या गळ्यात करदुडा, त्या करदुड्याला काळी मुचूक केली, मग ती अशी उघडणार, तिच्या हाताला पुन्हा तूप वाढताना असा लखवा येणार. ती घाशी भसू भसू थोडीच वाढी, ती घासलेट वाढे आणि उंदराच्या कानावर आणि चमच्या ती आलादी अशी टाकणार, तशी बरणी ती ती कपाटात. तुपाची संगती ज्या बरणीने केली तिची किंमतही वाढली आणि जागा कपाटात. ज्या बरणीनं मिठाची संगत केली तिची किंमत वाढीत नाही, ती चुलीपाशी शाकानं तिरपट झाली. बुडी एकीकडून थोतरी एकीकडून. या चुली बसल्या बरण्या गॅस बसल्या वाकलेल्याच, कमरात वाकलेल्या, वरी तो गेला वाकलेल्या, बुडात वाकलेल्या. संगतीचा विपरिणाम पाहणं, तिची किंमत नाही जागा शाकापशी. तुपाची संगत केली बरणीची किंमत वाढली, कपाटात जागा भेटली. पण एकदा चांगली संगत झाली की सोडायला नाही पाहिजे. तूप संपल्यावर बरणी रान्नाच्या वाट्यावर आली आणि दिवाळीला सगळे नातू आल्यामुळे डबे कमी पडले. याच बरणीला भोकाड पाड सुतळी लावली आणि इकडे आईच्या पलीकडे गेली. पावर बरणीला किती खराब जागा भेटली. संगत चांगल्याची सोडली की असं विचित्र होत असते. म्हणून कधी माणसानं संगत चांगल्याची केली पाहिजे. माणसाचं जीवन उजळत असत.
त्यालाही प्रारब्ध लागतं. दुर्योधनाला हलकट मामाची संगत भेटली. दुर्योधन जर भ्रष्ट केला असेल तर सख्या मामाने केला. हो. दुर्योधनानं भाऊजाईच्या चोळीची गाठ सुटल्यावर खाली पाहिलं, मांडी दाबली रुक्माजी बाबा, ए भाषे बुवा, तुम्ही असे नैतिकतेचे पाडेगिरी तंत बेट्याव भिकारी होताल. तिला म्हण वाढ तूप. आणि मामानं रेटा दिल्याच्या नंतर दुर्योधनानं सांगितलं, वहिनी साहेब तूप वाढा. कसं वाढायचं तूप? मालकाकडे बघितलं तर धर्मानं खुनीला, अरे तिचं ती बघत राहील. पंढरपुरातल्या मालकाकडे इच्छा प्रगट केली, देवा देवा आयुष्यभर तुझं भजन करते रे देवा. पाठ फोडून आलेली दोन भाऊ, त्याच्यातला एक भाऊ वारला. त्या दोन पाठ फोडून आलेल्या भावापेक्षा मी तुला दादा म्हणते देवा, बघ ना माझी इच्छा. सूक्ष्म रूप घेतलं, द्रौपदीच्या श्वासातनं आतमध्ये प्रवेश केला आणि पंढरपुरातल्या मालकाने द्रौपदीच्या पोटात प्रवेश करून चार हात तयार झाले. भाऊ दोन हातानं चोळीची गाठ मारली आणि दोन हातानं पाप्याला तूप वाढलं आणि आबरूचं संरक्षण पंढरपुरातल्या मालकानं केलं. यालाच म्हणायचं पुरवेले आळे, पुरवेले आळे, जे जे केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी,
जे केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी.
क्या बात है. टाळ टाळ.
काळी माया तरी सांगा, माया तरी सांगा, माया तरी सांगा, माया तरी ऐसी सांगा, माया तरी ऐसी सांगा, माया तरी ऐसी सांगा, माया तरी ऐसी सांगा, तरी ऐसी सांगा.
काय इच्छा पूर्ण करतो जगाचा मालक बघा. एक शेवटचा पुरावा सांगतो. 11 वाजले का? 10 मिनिटं शिल्लक आहे. आज काय काटा पुढे गेला तुलाच काय ताण घ्यायचा तुम्हाला बी. वय फकरू महाराज. रुक्माजी बाबा बोलोबा महाराज वारीला निघाले. काय वाऱ्या होत्या त्या, काय निष्ठा, काय नाविन्य, काय देवाविषयी श्रद्धा. लागला टकळा पंढरीचा. हो. वारी जवळ आली की असं चित्त लागायचं, मी कधी पंढरपूरला जाईल, कधी ती तिथी येईल, मी कधी पंढरपुरात पोहोचन, असा टकळा लागला. पण शरीर थकलं ना, शरीर थकलं. पुरविली आणि शेवटचा मुद्दा सांगतो तुम्हाला, किती भक्ताच्या इच्छा पूर्ण करते. घरच्या सगळ्या लोकांनी बोलोबा महाराजांना सांगितलं, बाबा तुम्ही नका जाऊ, शरीर थकलंय तुमचं, हातपाय थकली, आता चालणं शक्य नाही. अरे शरीर थकलंय ना, मग तिथं पडू द्या, पंढरपुरात पडू द्या, पंढरपुरात हो तिथं पडू द्या, इकडं नाही पडायचं. निघाले पंढरपूर. लक्ष्मी बोलोबा महाराजांच्या पत्नीचं नाव होतं कनका. कनक म्हणजे सोनं, म्हणून तर सोन्याच्या पोटी तुकोबाराय जन्माला आले. हो, कनकाबाईची ताकद फार मोठी होती, फार अधिकारी कनकाबाई. महाराज वारीला निघाले.